अकोट व बाळापूर उपविभागात अवैध जुगार विरुद्ध कडक कारवाई, चौतीस हजार सहाशे सदोतीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात आले. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी व सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी सहभाग घेऊन अकोला जिल्ह्यामध्ये सर्व प्रकारचे अवैध धंदे विरुद्ध कारवाईचे धाड सत्र सुरू केले आहे. त्या अनुषंगाने अकोट उपविभागात श्री अनमोल मित्तल, सहाय्यक पोलीस अधीक्षक अकोट यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण येथे वरली मटक्यावर रेड केली असता प्रेम कल्लुमन सहभाग चांदणी वय बेचाळीस, राहणार सिंधी कॅम्प अकोट, दिलीप नानाराव तेलगोटे वय चाळीस वर्ष, राहणार धारोली वेस्ट अकोट, मुद्देमाल तीन हजार सहाशे दहा रुपये असा एकूण मुद्देमाल मिळून आला. पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. पोलीस स्टेशन हिवरखेड येथे वरली मटक्यावर रेड केली असता संजय सहदेव वाकोडे वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार हिवरखेड, विष्णू गजानन घावट वय बेचाळीस वर्ष, राहणार हिवरखेड, मनोहर धोंडूराम इंगडे वय पासष्ट वर्ष, राहणार हिवरखेड, मोहन श्रावण सपकाळ वय पस्तीस वर्ष, राहणार हिवरखेड, मुद्देमाल दोन हजार आठशे सत्तेचाळीस रुपये असा एकूण मुद्देमाल मिळून आला. पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. तसेच बाळापूर उपविभागात श्री गजानन पडघम, उपविभागीय पोलीस अधिकारी बाळापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने पोलीस स्टेशन बाळापूर हद्दीमध्ये ग्राम वाडेगाव येथे देशी दारूच्या दुकानाजवळ गल्लीमध्ये मोकळ्या जागेवर पंचायत समस्त जुगार रेड केली असता आरोपी नामे अमोल सुनील अवचार वय अठ्ठावीस वर्ष, राहणार अशोकनगर वाडेगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला, राजेंद्र बालाजी तायडे वय पंचावन्न वर्ष, राहणार नकाशे, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला यांच्या ताब्यातून पंचासक्षम नगदी, वरली मटक्याचे चिठ्ठ्या, डॉट पेन, कार्बन तुकडे एक हजार एकशे ऐंशी रुपये तसेच वेगवेगळ्या कंपनीचे दोन मोबाईल किंमत अंदाजे वीस हजार रुपये असा एकूण एकवीस हजार एकशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्ती पंचनामा याप्रमाणे पंचासक्षम जप्त करून ताब्यात घेतला व पोलीस स्टेशन बाळापूर येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाची अवैध जुगार विरुद्ध कडक कारवाई करत चौतीस हजार सहाशे सदोतीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आठ आरोपी विरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियमानुसार कारवाई केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.